शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्या सर्वांचे खूप खूप आपल्या यूट्यूब चॅनलवर मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर नवीन असाल तर आपण प्रत्येकाने आपले चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला दररोजचे ताजे कांद्याचे बाजारभाव, कापसाचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतकऱ्यांसाठी नवीन असलेल्या योजना या सगळ्यांचे अपडेट घरबसल्या बघायला मिळेल. चला तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. आता आपण सुरुवात करूया. त्या अगोदर विनंती करतो की नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा तुम्हाला आता हे पण सांगतो की कोणकोणते तालुके आहे ज्याच्यामध्ये आता मदत थेट मिळणार आहे. आता पटापटा आकडेवारी मांडतो, बघा तुम्ही. यवतमाळ जिल्हा वणी, झरी, जामणी, कळंब, पांढरकवडा, मारेगाव, आर्णी, घाटंजी, यवतमाळ, राळेगाव, दारव्हा, नेर, बाभुळगाव. अमरावती या ठिकाणी धारणी, मोर्शी, चांदूर बाजार, अमरावती, चिखलदरा, नांदगाव वाशिम येथे कारंजा, मानोरा, वाशिम. बुलढाणा येथे मलकापूर, सिंदखेड राजा, बुलढाणा, शेगाव, नांदुरा, देऊळगाव राजा, चिखली, मोताळा, खामगाव. अकोला येथे अकोट, बार्शी टाकळी, तेल्हारा, बाळापूर, पातूर. त्याचबरोबर चंद्रपूर येथे सिंदेवाही, बल्लारपूर, चंद्रपूर, सावली, भद्रावती, वरोरा, चिमूर, राजुरा, कोरपना, नागभीड, जिवती, गोंडपिंपरी, पोंभुर्णा, ब्रह्मपुरी. वर्धा येथे समुद्रपूर, वर्धा, आर्वी, हिंगणघाट, देवळी, सेलू, कारंजा. नागपूर येथे सावनेर, काटोल, रामटेक, पारशिवनी, भिवापूर, नागपूर, कामठी, हिंगणा, उमरेड, कुई, कळमेश्वर, नरखेड. भंडारा येथे भंडारा, मोहाडी, तुमसर, पवनी, साकोली, लाखनी. गोंदिया येथे गोंदिया, तिरोडा, गोरेगाव, मोर, अर्जुनी, देवरी, सालकेसा, सडक, अर्जुनी. मित्रांनो, यवतमाळमध्ये 12 तालुके आहे. अमरावती येथे 6, वाशिम येथे 3. गडचिरोलीचा विचार केला तर गडचिरोली, धानोरा, कुरखेडा, कोरची, चामोर्शी, मुलचेरा, आरमोरी, एटापल्ली, भामरागड, सिरोंचा. त्याचबरोबर सोलापूर जिल्हा दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, मोहोळ, माढा, करमाळा, सांगोला, माळशिरस, पंढरपूर, मंगळवेढा. अहिल्यानगर येथे कर्जत, पाथर्डी, नेवासा, शेवगाव, राहता, श्रीरामपूर, जामखेड, अहिल्यानगर, पारनेर, राहुरी, श्रीगोंदा, कोपरगाव, संगमनेर. पुणे येथे हवेली, शिरूर, इंदापूर, पुरंदर, जुन्नर, आंबेगाव, खेड. कोल्हापूर गगनबावडा, चंदगड, पन्हाळा. सातारा कोरेगाव, खटाव, माण. सांगली येथे तासगाव, कवठे महांकाळ, विटा, आटपाडी, जत, सांगली, मिरज, वाळवा. नाशिक येथे मालेगाव, नांदगाव, सटाणा, कळवण, देवळा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, इगतपुरी, निफाड, सिन्नर, चांदवड, येवला. जळगाव येथे मुक्ताईनगर, पाचोरा, जामनेर, रावेर. नंदुरबार येथे शहादा, नंदुरबार, नवापूर, अक्कलकुवा, तळोदा, अक्रणी. त्याचबरोबर धाराशिव येथे उमरगा, धाराशिव, लोहारा, भूम, परांडा, कळंब, वाशी, तुळजापूर. लातूर येथे देवणी, जळकोट, लातूर, रेणापूर, अहमदपूर, औसा, निलंगा, शिरूर, अनंतपाळ, उदगीर, चाकूर. मित्रांनो, गडचिरोली येथील 10 तालुके, सोलापूर 11, अहिल्यानगर 13, पुणे 7, कोल्हापूर 3, सातारा 3, सांगली 8, नाशिक 15, जळगाव 4, नंदुरबार 6. त्याच्यानंतर मित्रांनो परभणी येथे परभणी, जिंतूर, पालम, गंगाखेड, सेलू, मानवत, पाथरी, सोनपेठ, पूर्णा. हिंगोली येथे कळमनुरी, वसमत, औंढा नागनाथ, छत्रपती संभाजीनगर येथे छत्रपती संभाजीनगर, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड, कन्नड, सोयगाव, फुलंब्री. जालना येथे अंबड, जालना, घनसावंगी, बदनापूर, परतूर, मंठा, भोकरदन, जाफराबाद. बीड येथे बीड, आष्टी, पाटोदा, शिरूर, कासार, माजलगाव, गेवराई, धारूर, आंबेजोगाई, परळी, वडवणी, केज. रायगड येथे मानगाव, सुपाली, म्हसाळा, अलिबाग, पेण, मुरुड, खालापूर, कर्जत, पनवेल, उरण, तळा, रोहा, महाड, पोलादपूर, श्रीवर्धन. रत्नागिरी येथे दापोली, चिपळूण, गुहागर, खेड, मंडणगड, संगमेश्वर, रत्नागिरीच. ठाणे येथे मुरबाड, भिवंडी, शहापूर, उल्हासनगर, कल्याण. त्याचबरोबर पालघर येथे पालघर, डहाणू, तलासरी, त्याचबरोबर वाडा, विक्रमगड, जव्हार, मोखाडा. आता वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. आपण पटापटा भाव बघूया. मित्रांनो, नाशिक खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याला जास्तीत जास्त 2000चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो चंद्रपूर गजवड जास्तीत जास्त कांदा गेला 2500 रुपये. त्यानंतर सातारा 302 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2000 रुपये. त्यानंतर सोलापूर लाल कांदा 15,886 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2100 रुपये. धाराशिव लाल कांदा 21 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1800 रुपये. हिंगणा लाल कांदा 3 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2000 रुपये. वाई लोकल कांदा 14 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1800 रुपये. त्यानंतर कामठी लोकल कांदा जास्तीत जास्त 2040 रुपये. त्यानंतर सोलापूर पांढरा कांदा जास्तीत जास्त 3200 रुपये. त्यानंतर नागपूर पांढरा कांदा जास्तीत जास्त 2000 रुपये. त्यानंतर कळवण उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1750 रुपये. त्यानंतर संगमनेर उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1751 रुपये. त्यानंतर पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1700. धन्यवाद.